नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. एक वाटी रवा, त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालून आज आपण मुलांच्या आवडीचा अगदी नाश्ता करणार आहोत. नेहमी तेच तेच नाश्त्याला खाऊन जर कंटाळा आला असेल तर अगदी वेगळ्या पद्धतीत कमी कमी साहित्यात असणाऱ्या साध्या साहित्यात हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी वेळसुद्धा लागत नाही, दहा मिनिटात तयार होतो. मग चला तर हा नेमका कसा बनवायचा ते पाहूयात आणि वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं आपण कढई घेऊयात आणि कढईच घ्यायची जेणेकरून ती गॅसवरती ठेवता येईल, म्हणजे ह्यातनं त्यात त्यातनं ह्यात जास्तीची आपली भांडी पडायला नको म्हणून. तर ह्या कढईमध्ये बारीक रवा घेतलाय, एका वाटीने घ्यायचं म्हणजे आपल्याला पाणीसुद्धा मोजून घेता येतं. एक वाटी बारीक रवा, त्याच्यासाठी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धा चमच इतके जिरे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, मुलं जर तिखट खात नसतील तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. एक थोडेसे चिली फ्लेक्स घालते, कलर छान येतो आणि टेस्टसुद्धा मस्त येते. चवीप्रमाणे मीठ घालूया, साधारण अर्धा चमच इतकं. दोन चमचे इतकं तेल घालूयात म्हणजे हे तळाला आपलं मिश्रण चिटकणार नाही. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करूयात. जर मुलं तुमची मिरची खात नसतील ना, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. थोडेसे चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ घाला, छान लागतो हा पदार्थ. आता सगळे जिन्नस छान असे मिक्स झाले की नाही, आता ही कढई आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायची. गॅसवरती नेऊन ठेवले, गॅस चालू केला आहे. आता आपल्याला सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली चिटकलं जातं आणि ह्याच्या गुठळ्या गाठी लगेच बनायला सुरुवात होतात. त्याच्यामुळे आपल्याला सतत आता हे मिक्स करत राहायचं आहे, गुठळ्या व्हायला नको म्हणून. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बरं का, म्हणजे पुढील असे छान तुम्हाला साधे सोपे व्हिडिओ पाहता येतील. आता इथं बघा, जसं जसं हलवत राहील तसं तसं ह्याला घट्टपणा यायला लागलेला आहे. गॅस मध्यम तो बारीकच ठेवायचा बरं का. फास्ट गॅसवरती रवा लगेच पाणी शोषून घेईल, पण रवा आपला शिजला जाणार नाही म्हणून. आता बघा, सतत हलत राहिल्यामुळे पाणी जेवढं होतं सगळं रव्याने शोषून घेतलं आहे. गॅस आता बारीक करूया आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया एक दोन ते तीन मिनिटासाठी. दोन मिनटं झालेत बघा, नंतर झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता ह्यांचा एक गोळा झाला आहे, खाली मिश्रण आपलं चिटकलेलं नाही. आता हे आपलं मिश्रण तयार झालं कसं समजायचं बघा, ह्यातला थोडासा एक गोळा घ्यायचा आणि हातावरती अशी छोटीशी गोळी करून बघायची. बघा ही गोळी सहजपणे होते, म्हणजे हे आपलं मिश्रण तयार झालं आहे असं समजायचं. आता इथे आपण गॅस बंद करणार आहोत. जेव्हा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं बघा दोन मिनिटासाठी, तेव्हा मात्र गॅस आपल्याला पूर्णपणे बारीक ठेवायचा आहे, नाहीतर मिश्रण आपलं हे तळाला चिटकलं जातं. आता बघा इथं ताट मी घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेते म्हणजे हे सहजपणे निघेल. तुम्ही एखादा चौकोनी डबा वगैरे घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण तयार केलेलं मिश्रण ना ह्याच्यावरती घालून एकसारखं सगळीकडे पसरून ह्याला चौकोनी आकार देणार आहोत, म्हणजे ना आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कापता येतात. तुम्ही स्टिक स्वरूपात कापू शकता किंवा चौकोनी स्वरूपात कापू शकता किंवा ह्याचे छोटे छोटे गोळे केलात ना आणि ते तळून घेतलात तरीसुद्धा चालेल. हे पूर्णपणे तुमची चॉईस आहे, मुलांना कुठल्या प्रकारे आवडतं त्या प्रकारे तुम्ही करून देऊ शकता.
आता इथं बघा स्पॅच्युलाच्या मदतीने छान असा ताटामध्येच इथं मी चौकोनी आकार करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण गरम आहे, आपण गरम गरम असतानाच ताटामध्ये घातलं होतं का नाही, आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्याचे कटिंग करून घ्यायचे आहेत, म्हणजेच पीसेस कापून घ्यायचे. आता बघा हे ताट ना फॅन खाली ठेवलं होतं म्हणजे ना लगेच थंड होईल. एक जवळजवळ पाच ते सहा मिनिटांमध्ये हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तोपर्यंत आपण गॅस चालू करून तेलसुद्धा गरम करायला ठेवूयात. आता इथं मी डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्ही शॅलो फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा फोडणी ह्या नाश्त्याला दिलात ना तरीसुद्धा चालेल, ते तुम्हाला पुढे सांगतेच. त्या अगोदर बघा आता आपल्याला ह्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये करू शकता. तर इथं मी मोठेच जरा तुकडे करून घेतले चौकोनी आकारामध्ये. तुम्ही ना उभ्या लांबटसुद्धा आकारामध्ये कापू शकता आणि ते सुद्धा फ्राय करून घेऊ शकता. आता इथं बघा चौकोनी आकारामध्ये कापलेत ना तर मधूनसुद्धा मी इथे कापून घेत आहे, म्हणजे इथं त्रिकोणी असा आपल्या आकाराचा नाश्ता होतो. बघू शकता दिसायला छान दिसतं का नाही, मुलंसुद्धा आवडीने खातात, काहीतरी वेगळं दिसायला दिसतं. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापू शकता, इथं काहीच नाही की असंच कापलं पाहिजे. तुम्ही मी जिथे आडवी लाईन मारते तिथं तुम्ही उभी लाईन मारू शकता आणि फ्राय करू शकता. मुलांना बघा नाश्त्याला देण्यासाठी असो किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असो, कधीतरी काहीतरी चटरपटर मुलांना हवं असतं. मग बाहेरचे पदार्थ अनहेल्दी देण्यापेक्षा तुम्ही हे घरचे तयार होणारे पदार्थ देऊ शकता. हे आपण स्वच्छतेची काळजी घेऊन घरी पदार्थ करतो. बाहेर पदार्थ कसे केलेत आपल्याला माहीत नसतं. मुलांना अधूनमधून असे वेगळे पदार्थ दिलात तर मुलं बाहेरचं पदार्थ खाण्याचं नावसुद्धा काढणार नाहीत. तुम्हाला म्हणतील तो नाही का नाश्ता केलेला, तो पुन्हा एकदा कर, अगदी कुरकुरीत असा होतो बरं का. बघा छान इथं त्रिकोणी आकारामध्ये कापून घेतलेत, सगळे इथं कापून झाले. आता तेल तर आपण अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. छान असं तेल गरम झालंय, एक गोळा टाकायचा, तो लगेच वरती आला की छान असं तेल गरम झालंय असं समजायचं. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवलेला आहे, नंतर आपण बारीक तो मध्यम ठेवून तळून घेणार आहोत. आता तुमच्या कढईमध्ये एका वेळेस किती मावतात तेवढे तुम्ही सोडू शकता. आता बघा तुम्हाला जर इथे वाटत असेल जास्त ऑइली आहे, जास्त तेलामध्ये तळलं आहे, तर तुम्ही नुसतं ना एक चमचभर तेल घाला आणि त्याच्यामध्ये फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल. पण इथं असे तेलामध्ये तळल्यामुळे ना हा नाश्ता आपला कुरकुरीत होतच होतो, छान चटपटीत चवदार लागतो, त्याच्यामुळे मी तळून घेतले. आता ही पूर्णपणे तुमची आवड आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी तेलात किंवा अधिक तेलात तळू शकता. आता आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. आता बघा तेलाबाहेर छान तळल्यानंतर बाहेर काढायचे. छान ह्यांना रंग आला की समजायचं हे छान कुरकुरीत असे झाले. आता बघा पहिली बॅच तळून काढली, नंतर दुसरीसुद्धा बॅच सोडून सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवला आणि नंतर बारीक गॅस करून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. आता आवाजसुद्धा ऐकून घ्या तुम्ही, सगळा हा नाश्ता आपला तळून झालेला आहे. अगदी खाण्यासाठी आपला हा नाश्ता तयार झाला. दहा मिनिटात सहज होतो आणि ह्याला काही तुम्हाला जास्तीचं साहित्यसुद्धा गोळा करायला लागत नाही, अगदी दहा मिनिटात तयार होतो. आपण जेव्हा रव्याचं मिश्रण केलं ना त्याच्यामध्ये तुम्ही एक बटाटा खिसूनसुद्धा घालू शकता, आणखीन याची टेस्ट छान लागते. बघा मुलांना काहीतरी संध्याकाळच्या वेळी चटरपटर खायचं असतं, मग तुम्ही बाहेरचे पदार्थ न देता हे पदार्थ देऊ शकता.
आता तुम्ही आवाज ऐकला का? एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा आपला नाश्ता तयार झाला. बघा तुम्हाला इथे मोडताना समजत असेल हलका फुलका झालेला आहे आणि रव्याचा असल्यामुळे ना अगदी कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही सुद्धा मी सांगते म्हणून नक्की एकदा थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा, अगदी मुलं आवडीने खातील ह्याच्यात काही शंकाच नाही. हा नाश्ता करण्यासाठी जास्तीची खटाटोप पण करायला लागत नाही. फक्त एक कप रवा शिजवून घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यापासून हा झटपट नाश्ता करू शकता. अगदी दहा मिनिटात म्हणायला गेलात तरी तयार होत. आता इथं तुम्हाला बरेच मी तुकडे मोडून दाखवले, तुम्ही आवाजसुद्धा ऐकला. मी काही वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला तर इथे बघूनच समजत असेल हे किती कुरकुरीत क्रिस्पी झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.